आपल्यासोबत परत एकदा व्यापारी आहेत. अ व्यापारी, राम राम हो. केवढ्याला विकली?
40,500.
40,500ला. काय आहे तिच्या खाली? काय गाभण आहे.
गाभण आहे, गाभण आहे.
सळी शेळी 40,500ला विकली. या ठिकाणी पाहू शकता, 40-40 हजार रुपये किमतीच्या शेळी आहेत. ज्यांनी खरेदी केली आपण त्यांना सुद्धा भेटणार आहोत. खरेदी करणारे कोणते आहेत? मामा, केवढ्याला खरेदी केली?
40,500ला.
40,500ला. पाळण्यासाठी. गरिबाची म्हैस आहे ती एक. किती पिले देते ती?
त्यांना माहिती.
त्यांनाच माहिती.
कालच आणलेली आहे.
व्यापाऱ्यांनी कालच आणली होती. अगदी 40,000ची शेळी कशी असते पाहू शकता. हौसानं पाळण्यासारखं जनावर आहे आणि त्यांनी पाळण्यासाठी घरी शेळी खरेदी केली आहे. घरी किती आहेत अजून? घरी किती येतात? नाही, आता एकच घेतली, पहिली खरेदी आहे. दादा, तू काय करतो? शेती, शाळा? हां, शिक्षण करत करत शेळीपालन करायची इच्छा आहे का? तरुणाईनं काहीतरी केलं पाहिजे. काहीतरी करत करत वेळ घालण्यासाठी हा दादासुद्धा सज्ज आहे.
सज्जे.
हां काका, काय तुम्ही काय आणलं होतं?
काय नाही बाबा, ही सौद्यात बघू लागला आम्ही बसला.
बरं, 40,000ची शेळी काय नवल वाटलं का?
हो ना.
वाटलं ना? नवल वाटण्यासारखी शेळी आहे. दिष्ट लागेल म्हणाले शेळीला का?
घेतला का फोटो काढून तुझा?
हां.